आज पैठण येथे आहे. पैठणच्या जवळ असणाऱ्या एका कोणतं गाव, काल परवा येथे माझ्या बाजूला उभा असणारे हे ससाने आणि गुगे या दोघांचा व्हिडिओ मी सोशल मीडियावर पाहिला, ज्या व्हिडिओमध्ये या दोन तरुणांना अर्धनग्न अवस्थेमध्ये मारहाण करतानाचा तो व्हिडिओ होता. त्याची थोडी माहिती घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की या दोन तरुणांना कारखान्याच्या मालकाच्या सांगण्यावरून अर्धनग्न होईपर्यंत आणि दिवसभर मारहाण करण्यात आली होती.
रवींद्र काळे.
रवींद्र काळे हे त्या कारखान्याच्या मालकाचं नाव आहे. तर हा जो ससाने नावाचा मुलगा आहे, हा मातंग समाजाचा आहे. तर त्याला जातीवाचक शिवीगाळ करत ते लोक 5 जण ते सेक्युरिटी गार्ड मारत होते. त्या व्हिडिओमध्ये पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की ते सेक्युरिटी गार्ड आहेत, पोलीस नाही आहेत. प्रथमदर्शनी असं वाटतं की ते सेक्युरिटी पोलीस आहेत म्हणून, परंतु आजच्या या पुरोगामी फुलेशाहू आंबेडकरांच्या, अण्णाभाऊ साठेंच्या, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आजही जर अशा पद्धतीनं दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारामध्ये जी वाढ होताना आपण पाहत आहोत, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं अपहरण करून त्याला अर्धनग्न करून त्याचा व्हिडिओ स्वतः काढून व्हायरल करेपर्यंतची जी मस्ती आहे, ही मस्ती ही धनदांडग्या पैशावाल्या कारखानदारांना आलेली आहे, हे तुम्हाला या प्रकरणावरून दिसेल. आणि आज या गावामध्ये येण्याचं तेच कारण आहे की या पीडित जे तरुण आहेत यांना मी विचारण्यासाठी आलो की नेमकं प्रकार काय आहे. तर 3 दिवसापासून यांना डांबून ठेवण्यात आलं होतं. डांबून ठेवून वारंवार त्यांना बाहेर काढून अर्धनग्न अवस्थेमध्ये मारण्यात येत होतं. अशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये वारंवार दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारामध्ये वाढ होत आहे. मानवाधिकाराचे मंडळ असतील, जे वेगवेगळ्या संस्था काम करतात या महाराष्ट्रामध्ये, यांनी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
जाती जमाती आयोग.
अनुसूचित जाती जमातीचा आयोग आहे, यांनी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच माझी मागणी आहे की जर हा कारखान्याचा मालक जर या पोलीस प्रशासनाने लवकर जर त्याला अटक केली नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून लोकशाही पद्धतीनं आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे की ज्याच्या सांगण्यावरून ही मारहाण झाली आहे कारखानदाराच्या, त्याला झाली पाहिजे. आरोपींनी हलगर्जीपणा दाखवला तर आम्ही त्यांना सुद्धा या आंदोलनामध्ये आरोपी म्हणून सह आरोपी करण्याच्या साठी आम्ही मागं पुढं पाहणार नाही. यानंतर याची पुढची दिशा या आंदोलनाची आमची असेल, लवकरच कमिशनर संभाजीनगर यांची भेट घेऊन या प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक करण्याची आम्ही त्यांना मागणी करणार आहोत. लवकरात लवकर जर आरोपी अटक झाले नाहीत तर रस्त्यावरचं आंदोलन करण्यात येईल. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कशा पद्धतीनं चालवता येईल याच्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करणार आहोत आणि आरोपी यांना अटक होईपर्यंत आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये राहणार आहोत. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला हे आमचं सांगणं आहे की ही काही धमकी नाही आहे, हा इशारा नाही आहे, ही आमची विनंती आहे आपल्याला की लवकर आरोपींना अटक करून या दोन कुटुंबाला यांना न्याय देणं गरजेचं आहे. म्हणून पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आरोपीला अटक करावी. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हे.